चंदगड फाटा ते चंदगड शहरापर्यंत रस्त्याचं खराब कामकाज. ठेकेदाराने शासकीय अंदाजपत्रकाला फाटा देऊन मनमानी पद्धतीनं सुरू केलाय कारभार. शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांची सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार. चंदगड तिलारी भेडशी राज्यमार्ग हद्दीतील चंदगड फाटा ते चंदगड शहरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने आपल्या मर्जीनुसार काम चालू केलं असून शासकीय अंदाजपत्रकाला फाटा देऊन मनमानी पद्धतीनं काम सुरू असल्याची तक्रार शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे.
गेल्या बऱ्याच दिवसापासून या रस्त्याबद्दल म्हणजे जो नागनवाडीपासून आपल्या तिलारी घाटापर्यंत जाणार आहे, पार्ट टू ज्याला म्हणतात आहे, चव्वेचाळीस किलोमीटरचा रस्ता, तर अनेक गावातून याबद्दल तक्रारी आलेल्या आहेत. आम्ही विशेषतः आता लक्ष दिले चंदगड फाट्यापासून चंदगड शहरात येणाऱ्या रस्त्यापर्यंत, की जिथं दोन्ही बाजूंना गटर केली असून देखील लोकांच्या घरात आणि दुकानात पाणी शिरलं होतं या पावसाळ्यात. या इन्स्पेक्शनमध्ये आम्हाला असं आढळून आलं की एक टक्का काम पण त्यांनी दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे किंवा त्यांनी दिलेल्या टेक्निकल स्पेसिफिकेशनप्रमाणे झालेलं नाही आहे. आम्ही इथं अभियंता मुल्ला साहेबांची भेट घेतली, तेही आमच्याबरोबर इथं आलेले आहेत. त्या सर्व कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही त्यांच्यासमोर हे सगळे जे काही डेफिसिट्स आहेत किंवा त्रुटी आहेत या कामातल्या, त्या त्यांच्या नजरेस आणून दिल्या. मुल्ला साहेबांनी हे मान्य केलेलं आहे की हे काम दिलेल्या ह्याच्याप्रमाणे झालेलं नाही आहे. आणि दुर्दैवानं आम्हाला असं आता कळतंय की हे सव्वा दोनशे कोटीचं काम आहे आणि ते काम ज्या कंपनी बरोबर ॲग्रीमेंट झालंय त्या कंपनीनं न करता त्यांनी शिवपार्वती कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीला दिलंय असं आता तोंडी आम्हाला सांगण्यात आलंय. तर आम्ही आता विनंती केलेली आहे या लोकांना की आम्हाला ते ॲग्रीमेंट बघायचं आहे की ह्या कंपनीनं जर शिवपार्वती बरोबर केलंय तर त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत. त्याचबरोबर तिथले एस सी जे आहेत बुरुड साहेबांची आम्ही फोनवर चर्चा केली, बुरुड साहेबांनी पण यायचं मान्य केलंय. बारा तारखेला पुन्हा एकदा इथं क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी, इंडिपेंडंट इंजिनियर व चंदगडच्या नागरिकांना घेऊन इथं बैठक होणार आहे आणि हे जे चुकीचं केलेलं सगळं काम पुन्हा एकदा आपल्या दिलेल्या या सगळ्या स्पेसिफिकेशन्स प्रमाणे व्हावं यासाठी ही बारा तारखेला बैठक होणार आहे. आणि आम्ही आता एवढी मुदत दिलेली आहे, हे सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी जमा करावं, जे संबंधित अधिकारी आहेत त्या सर्वांनी या बैठकीला हजर राहावं. जर हे झालं नाही तर आम्हाला मग आक्रमक भूमिका ह्याच्यावर घ्यावी लागेल आणि मग हे आंदोलन जर छेडलं, मुल्ला साहेब आज इथं हजर आहेत सांगतोय, तर पूर्ण चंदगड तालुका बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अचानक चंदगड बांधकाम विभागाच्या कार्यालयास भेट देत येथील अभियंता मुल्ला यांना याविषयी बाभुळकर यांनी जाब विचारला आणि निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याची तक्रार केली. शिवाय संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई न झाल्यास मोठ्या आंदोलनाचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
अगदी हलगर्जीपणाने सुरू असलेल्या या कामामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या व्यापाऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्यानं डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी निदर्शनास आणून दिलं. तसंच संबंधित कामाची तातडीनं चौकशी होऊन ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली.